एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर.
भरधाव कारने दुचाकीला दिलेल्या धडकेमध्ये दोघेजण जखमी झाल्याची घटना वैजापूर शहरातील बसस्थानकासमोर सोमवारी सायंकाळच्या सुमारास घडली. तर या अपघातात महिलेच्या अंगावरून गाडी गेल्याने महिला गंभीर जखमी झाली आहे. शिल्पा कैलास त्रिभुवन वय पस्तीस वर्षे व कैलास गुलाब त्रिभुवन वय चाळीस वर्षे, दोघेही राहणार दत्तनगर वैजापूर अशी अपघातात जखमी झालेल्या दोघांची नावे आहे. या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कैलास त्रिभुवन हे आपल्या पत्नीसोबत दुचाकीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाकडून येवला रोडने आपल्या घरी जात असताना नवीन बसस्थानकासमोर सायंकाळी भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघातात महिलेच्या अंगावरून कार गेली. या अपघातात दोघेही जखमी झाले तर कार चालक घटनास्थळावरून पस पसार झाला. उपस्थित नागरिकांनी दोघांनाही तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांच्या सुमारास उपचारासाठी दाखल केले. दोघांवरही वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.